नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. Maharashtra राज्यामध्ये सध्या प्रत्येक गावात एकच चर्चा चालू आहे, लाडक्या बहिणीचा अर्ज भरला ना, असं एकमेकींना बायका विचारतायत. ही योजना मध्य प्रदेशची, खरं तर तिकडे लाडली बहना योजना प्रचंड गाजली आणि लोकसभा निवडणुकीत जो फटका बसला, विधानसभेला काहीतरी वेगळं करायला पाहिजे यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं. त्याच्यासाठीची तरतूद केली, दरमहा 1500 रुपये. ग्रामीण भागामध्ये याचं प्रचंड मोठं आकर्षण आहे, शहरातही हे पैसे मिळणार आहेत. आणि मग त्याच्यातल्या ज्या अटी आहेत ना, त्या अटी आता इतक्या शिथिल करण्यात आल्या आहेत, केवळ इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना ही योजना नाही, या व्यतिरिक्त जवळजवळ सगळ्या अटी त्यांनी कमी केल्यात. आता काय झालंय की या योजनेला प्रतिसाद अतिशय चांगला मिळतोय, अर्ज अतिशय मोठ्या संख्येने भरले जात आहेत. कदाचित राज्यामध्ये 3-3.5 कोटी महिला याचा लाभ घेऊ शकतात. आणि आता प्रयत्न असा चाललाय राज्य शासनाचा, ऑगस्ट महिन्यामध्ये राखी पौर्णिमेच्या दिवशी बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे पडतील, प्रयत्न ते करतायत. काय झालं की ह्या योजना वेगळी, नाविन्यपूर्ण, या योजनेवरती विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडीतली मंडळी तुटून पडली. शरद पवार असतील, उबाठा असतील, सगळेच काँग्रेसची मंडळी असतील, टीका केली, कारण पैसेच नाही आहेत तिजोरीत, किती दिवस देणार आहेत, निवडणुकीचं स्टंट आहे, सगळ्या गोष्टी झाल्या. हे सगळं जरी झालं, अर्ज भरायला तर प्रचंड प्रतिसाद मिळतोय. मग काँग्रेसच्या मंडळींनी असं लक्षात घेतलं, अरे ही योजना होणार तर आहे, आपल्याला कसा सहभाग देता येईल. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जे अध्यक्ष आहेत विलासराव देशमुखांचे कनिष्ठ सुपुत्र आणि लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांनी घोषणा करून टाकली. आणि ती घोषणा अशी होती की आम्ही जिल्हा बँकेच्या वतीने एकही पैसा न घेता खाते काढून द्यायला तयार आहोत. आणि जवळजवळ 12,000पेक्षा अधिक महिलांनी बँकेत आपलं खातं काढलं आहे. मोठा प्रतिसाद.
या बँकेने ही घोषणा केल्यानंतर मग अन्य बँकांनी अशा घोषणा केल्या, पण पहिलं पाऊल उचललंय ते आमदार धीरज देशमुख. त्यांना हे लक्षात आलं की या योजनेचं महत्त्व काय आहे, थेट लोकांपर्यंत पोहोचता येईल. त्याच्या पुढचं एक पाऊल लातूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाने टाकलं. खास करून लातूर शहरामध्ये शहर विधानसभा मतदारसंघात याची मोहीम राबवली. काय मोहीम होती? खरं म्हणजे त्यांचं मतदान नोंदणी अभियान होतं की समजा कोणाच्या काही अडचणी आहेत, नाव आलं नाही आलं, इकडं गेलं, अशा अडचणी असतात. प्रभागनिहाय 20 प्रभागामध्ये त्यांनी मदत केंद्र काँग्रेस पक्षाच्या वतीने सुरू केली होती. पण पहिल्याच दिवशी असं लक्षात आलं की लोकांची मागणी अशी आहे, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही आम्हाला काय मदत कराल? आणि तातडीने शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी त्याच्यावरती निर्णय घेतला आणि सगळ्या 20 प्रभागामध्ये लाडकी बहीण योजनेचे मदत कक्ष सुरू केले. म्हणजे बघा काय आहे की एकूण लाटेवर स्वार होणं म्हणतात ना, काय कल आहे लोकांचा, काय दिशा आहे, लोकांना काय हवंय हे लक्षात घेऊन त्या पद्धतीची मदत केली पाहिजे. कालानुरूप त्यात बदल स्वतःमध्ये करायला पाहिजे. टीका करणारे करू टीका ना, आपण आपलं काम करायला पाहिजे. काय एक सामाजिक बांधिलकी म्हणून, राजकीय पक्ष म्हणून आम्ही हे काम करत आहोत असं किरण जाधवनी सांगितलं. मुळात या याच्यामध्ये जे टीका करणारी मंडळी होती, टीका करणारे करोत, पण प्रत्यक्ष लोकांमध्ये जेव्हा जायचं असतं तेव्हा सरकारनं दिलं, पण ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं, ते आम्ही केलं, असं दावा करता येऊ शकतो कधी मतदानाच्या वेळेला. आणि जर हे सरकार सत्तेवर आल्यावर ही योजना असणार आहे, आम्ही जरी सत्तेवर आलो म्हणजे आम्ही आलो तर म्हणजे आम्ही समजा येणारच आहोत, तेव्हा आम्ही पण ही योजना राबवू असं आता महाविकास आघाडी सरकारला देखील, म्हणजे सरकार आलं तर त्यांना पण हे सांगावं लागणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये काय होतं, एखाद्या योजनेला मिळत असलेला जो प्रतिसाद आहे ना, तो प्रतिसाद लक्षात घेऊन भूमिका बदलाव्या लागतात. एकूण सरकारवर टीकेची झोड उठवण्याचं काम महाविकास आघाडीतली मंडळी करतायत.
पण या मंडळीच्या आता लक्षात हे आलंय की लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद आहे. भले ती निवडणुकीपुरती योजना म्हणून यांनी काढली असेल, पण लोकांचा प्रतिसाद मिळतोय म्हणून केवळ या योजनेवरती टीका करत न बसता या योजनेत आपण कसे सहभागी होता येईल, या निमित्तानं लोकांच्या संपर्कात कसं जाता येईल असा प्रयत्न सुरू आहे. आणि लाडकी बहीण योजनेच्या प्रेमात आता काँग्रेसचे भाऊ पण पडलेले आहेत. बघा, ते म्हणजे जुन्या चित्रपटातलं गीत होतं ना, वेड्या बहिणीची वेडीचं माया. कसं असतंय, भाऊ बहिणीचं प्रेम हे म्हणजे वेगळंच आहे. आणि त्यात म्हटलं जातं की काय भावावरती ती निस्सीम प्रेम करत असते. आणि आता ओवाळणीच्या वेळेला भाऊबीजेला समजा जर पैसे आले आणि गावोगावच्या बहिणींनी खरंच आत्ताच्या महायुती सरकारवर प्रेम करायचं ठरवलं तर अडचण येऊ शकते पुन्हा निवडणूक निकालामध्ये. आणि म्हणून काँग्रेसने तरी सावध पवित्रा घेत या योजनेत आपला सहभाग द्यायला सुरुवात केली आहे. आता उबाठा आणि शरद पवार गटातल्या मंडळीचं माहिती नाही, पण काँग्रेसच्या मंडळीनं केवळ लातूर नाही तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी ते या पद्धतीनं सहभागी होत आहेत. बघा कसं असतं की एकीकडे टीका ही करायला पाहिजे, ती त्याचा टप्पा वेगळा, ती मंडळी वेगळी, आणि दुसरीकडे जे थेट लोकांमध्ये संपर्कात आहेत त्यांनी तसंच संपर्कात राहिलं पाहिजे. आम्ही लोकांच्या मदतीला कायम आहोत, सोबत आहोत, ही भावना लोकांच्या मनामध्ये रुजवण्यासाठीचा प्रयत्न करायला हवा आणि तसा प्रयत्न काँग्रेसची मंडळी करतायत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.